nashik शहरातील सराईत गुन्हेगार हर्षद सुनील पाटणकर याच्या विरोधात अनेक गंभीर गुन्हे दाखल असल्याने तत्कालीन पोलीस आयुक्त अंकुश शिंदे यांनी हर्षदला जुलै 2023 मध्ये MPD कायद्यानुसार नाशिक रोड कारागृहात वर्षभरासाठी स्थानबद्ध केले होते. त्यानंतर हर्षदची मंगळवारी कारागृहातून सुटका झाली. त्यामुळे बेथेलनगर येथील त्यांच्या मित्रपरिवारासह समर्थकांनी त्यांच्या स्वागत मिरवणुकीचे नियोजन केले. मिरवणूक काढल्याच्या या कारणांमुळे कारागृहातून सुटून आलेल्या या भाईला पुन्हा एकदा कारागृहात पाठविण्यात आले. कारागृहातून सुटलेल्या गुन्हेगाराची nashik शहरात काढलेली जंगी मिरवणूक आणि सत्कार चांगलाच महागात पडला आहे. या संपूर्ण मिरवणुकीचा आणि या सत्कार सोहळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर टाकला आणि पोलिसांच्या हाती लागताच सुमोटो कारवाई अंतर्गत भाईंना पुन्हा पोलिसांनी जेल वारीला पाठवली आहे. Lokshastranews साठी बंटी आढाव, nashik.